मागील अनेक वर्षांपासून नगरपालिका निर्माण करण्याची नागरिकांची मागणी असताना काही वर्षांपूर्वी घुग्घुस नगरपालिकेची शासनाने निर्मिती केली. या पालिकेची पहिलीच सार्वत्रिक निवडणूक होऊ घातली असून बावीस नगरसेवकांसह नगराध्यक्ष जनतेतून निवडला जाणार आहे. या शहरातील पहिली सार्वत्रिक निवडणूक असल्याने भाजपा आणि काँग्रेससाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली आहे. आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने घुग्घुस नगरपरिषद निवडणुकीसाठी भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसकडून दीप्ती सोनटक्के यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी काँग्रेसचे शहर अध्यक्ष राजू रेड्डी यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. घुग्घुस नगरपरिषद निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा शेवटच्या दिवशी भारतीय जनता पक्षातर्फे आमदार किशोर जोरगेवार यांच्या उपस्थितीत भाजपाच्या सर्व उमेदवारांनी भव्य शक्ती प्रदर्शन करत मिरवणूक काढली. त्यानंतर नगरपरिषद कार्यालयात पोहोचून सर्व उमेदवारांनी नामांकन अर्ज दाखल केलेत. यावेळी नगराध्यक्ष पदासाठी शारदा दुर्गम यांनी अधिकृतरित्या भारतीय जनता पक्षातर्फे अर्ज सादर केला.